घरफोड्या चोरी करणाऱ्या परराज्यातील टोळीचा पर्दाफाश. कोंढवा पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडी गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे, पोलीस निरीक्षक गुन्हे संजय मोगले, पोलीस निरीक्षक गुन्हे संदीप भोसले यांनी सूचना दिल्या होत्या. सदर सूचनाप्रमाणे तपास पथक अधिकारी सहा पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस अंमलदार अमोल हिरवे, गणेश चिंचकर, अभिजित रत्नपारखी, सुहास मोरे, राहुल थोरात, विकास मरगळे, राहुल रासगे, राहुल वजारी असे गुप्त बातमीदारामार्फतीने तसेच कोंढवा पोलीस ठाण्याच्या लगत पुणे ग्रामीण हद्दीतून येणारी वाहने रात्रगस्ती दरम्यान चेक करून शोध घेत असताना खडी मशीन चौक परिसरात असताना पोलीस निरीक्षक गुन्हे संदीप भोसले यांना माहिती मिळाली की परराज्यातून येऊन पुण्यात घरफोड्या चोरी करणारी टोळीचा प्रमुख आरोपी हा कानात चौक येथे येणार आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन अधिक चौकशी करतात आरोपीकडून रोख रक्कम 3 लाख रुपये, पिकअप गाडी 1 लाख रुपये, मारुती कंपनीची इको कार 4 लाख रु, मारुती सुझुकी शोरूममधील स्विफ्ट कार असा एकूण 8 लाख रुपये किंमतीचा मुद्देमाल व घरफोडी चोरी करण्यासाठी वापरलेले मोठ्या लोखंडी कटावळी, स्क्रू ड्रायव्हर, लहान मोठे स्पॅनर, हॅमसा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
पुणे शहरातील बातम्या पाहण्यासाठी RB Marathi news subscribe करायला विसरू नका.